रयत शिक्षण संस्थेच्या बेलापूर येथील श्री रामदास बाबा हायस्कूल येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती उत्साहात साजरी. कर्मवीर भाऊराव पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आणि एक शिक्षणतज्ज्ञ होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाज या संस्थेचे महत्त्वाचे सदस्य होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांना भारत सरकारने 26 जानेवारी 1959 रोजी सर्वोच्च मानला जाणाऱ्या पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. कर्मवीरांच्या प्रतिमेची मिरवणूक सकाळी ट्रॅक्टरमधून टाळ मृदंगाच्या गजरात व झांज पथक, टिपरी पथक, कलशधारी मुली व भारतीय संस्कृतीचे एक आगळे वेगळे दर्शन या मिरवणुकीत पाहायला मिळाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रवाजी त्र्यंबक फापाळे यांनी भूषवले होते. विद्यालयात नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. विद्यालयाला बससेवा सुरू करण्यासाठी आजी माजी विद्यार्थ्यांनी हात पुढे केले आहेत. त्यांचे विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक श्री काशीनाथ तळपाडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी श्री संभाजी जिजाभाऊ काळे, श्री राजाराम गाबाजी शिंगोटे बदगी समाजसेवक, राजू मारुती त्रिभुवन, चंद्रकांत वामनराव महाले, सुरेश कमलाकर महाले, विकी रामदास फापाळे, भाऊसाहेब भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री वसावे सर यांनी मानले, तर सूत्रसंचालन आरोटे सर, कर्डिले मॅडम, श्री वाल्हेकर सर यांनी केले. जनतेच्या आवाजसाठी संपादक रवी गजय.